नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आकाश सक्सेस अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आताच ग्रुपवर एक प्रश्न विचारला आहे, आपण त्याचं सोल्युशन देऊया. एका व्यक्तीने एका कंपनीचे 120 भाग, ठीक आहे, किती? 120 भाग, ज्याची दर्शनी किंमत 100 रुपये आहे, ज्याची दर्शनी किंमत किती आहे? 100 रुपये. म्हणजे एका भागाची दर्शनी किंमत 100 रुपये, ठीक आहे. तर असे 120 भाग. पुढे काय म्हटलं, असे 120 भाग 25% जास्त रक्कम देऊन खरेदी केले. आता खरेदी केले किती रे? 25% जास्त रक्कम घेऊन, ठीक आहे. म्हणजेच काय, 25% जास्त रक्कम, 25% जास्त रक्कम देऊन खरेदी केले, ठीक आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं, त्यासाठी दर्शनी किमतीवर 2% दलाली सुद्धा आकारण्यात आली. म्हणजे जी आपली दर्शनी किंमत आहे याच्यावर काय त्यांनी दलाली सुद्धा आकारली आहे. मग आता मला एक सांगा, 25% जास्त रक्कम, बरोबर, तर आपली दर्शनी किंमत किती आहे? 100, तिच्यावर 25% जास्त म्हणजे किती? 100वर 25, पण हे कसे आहे? जास्त आहे. मग काय करावं लागेल, 100 अधिक 25, मग किती झाले रे? 125 रुपये, ठीक आहे. आणि 2% दलाली आकारण्यात आली, पण ती दलाली पण कशी होती? दर्शनी किमतीवरच होती. कधी कधी तुम्हाला प्रश्नामध्ये, आता ह्या प्रश्नामध्ये मेन्शन केलेलं आहे काय, की दलाली ही दर्शनी किमतीवर आकारण्यात येते. आता याच्यानंतरचा जो आपण पुढचा प्रश्न बघणार आहे त्याच्यात असं काही मेन्शन नाही आहे. मग तेव्हा काय करायचं, ही जी तुमची वाढलेली रक्कम असते, आता इथे किती वाढलेली रक्कम 125, तर मी दलाली 125 वर घेईल. पण ह्या उदाहरणात मी तसं करेल का? नाही, कारण की आपल्याला ऑलरेडी सांगितलंय दलाली ही, बरोबर, म्हणजे जो काही मध्यस्थ व्यक्ती त्याला काहीतरी अमाऊंट द्यायची आहे, ही कशावर द्यायची आहे? दर्शनी किमतीवर, ठीक आहे. मग आता 2% दलाली आहे, 2% दलाली म्हणजेच काय आहे रे, 100वर 2 आहे, आपली दर्शनी किंमत पण 100 आहे, म्हणजेच किती आले? 2च रुपये. मग यांची बेरीज किती? 125 आणि 2 127 रुपये. ही झाली तुमची खरेदी, पण ही किती? फक्त एका भागाची खरेदी आहे ही, ठीक आहे. आपण पहिले आधी सर्व खरेदी आणि विक्री एका भागावर काढून घेऊ आणि नंतर जे आपले 120 भाग आहे म्हणजेच गुणिले त्याला नंतर 120 करू. मग आता विक्री, विक्रीमध्ये काय झालं, 35% जास्त रक्कम घेऊन लवकरच ते भाग दर्शनी किमतीच्या 35% जास्त रक्कम घेऊन लवकरच ते 3% दलालीवर विकले, ठीक आहे, दर्शनी किमतीवर. आता 35% जास्त रक्कम, 35% जास्त रक्कम. आता मला एक सांगा, 100वर 35, आपली दर्शनी किंमत पण 100च आहे, म्हणजे टोटल किती? हे 35 आणि 100, 135 रुपये, 135 रुपये. पुढे काय म्हटलं? 3% दलाली, पण कशावर दे? दर्शनी किमतीवर, म्हणून मी लिहेल 3% दलाली. मग दर्शनी किमतीवर आहे, आपली दर्शनी किंमत किती आहे? 100. मग 100वर 3, तर दर्शनी किंमत पण 100च आहे, म्हणजे किती? 3 रुपये. पण हे 3 रुपये मी याच्यातून वजा करेल का? इथे खरेदी किमतीमध्ये काय होत होतं, 120 रुपयाला मी ते भाग घेतले होते, ठीक आहे, मी काहीतरी रक्कम दिली, प्लस म्हणजे ही अमाऊंट माझ्याकडनं गेली आहे, खरेदी करत होतो, माझ्याकडनं काहीतरी पैसे गेले, मी दलाली पण वरतून किती रुपये दिली? 2 रुपये दिली, म्हणजे 125 तर गेलेच गेले, वरतून किती? 2 रुपये सुद्धा गेले, म्हणजे किती रुपये गेले टोटल? 127 रुपये. म्हणून ही दलाली यामध्ये ऍड केली आहे, म्हणजेच मिळवली आहे, ठीक आहे. आता खाली काय होतंय, विक्री करतोय, जे माझ्याकडे भाग आहे त्याची विक्री करतोय, 35% जास्त रक्कम घेतली, म्हणजे 100वर 135 झाले, ठीक आहे. आता दलाली द्यावं लागेल, 135 रुपये तर मला मिळणार आहे विक्री करतोय त्याच्यामुळे, पण जी दलाली आहे ते पैसे माझ्याकडून वजा होणार आहे, म्हणून 135 वजा 3, मग किती? 132 रुपये. मग झालं, इथे तुम्हाला खरेदी भेटली, इथे तुम्हाला विक्री भेटली. मग तुम्हाला दिसतंय खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणून नक्कीच या व्यवहारात काय झाला? नफा. नफा बरोबर विक्री वजा खरेदी. आता विक्री किती रे? 132 रुपये वजा खरेदी किती आहे? 127 रुपये. मग 132 मधून 127 गेले 5 रुपये. हा काय झाला तुमचा नफा. पण मला एक सांगा, हा नफा फक्त किती भागांवर आहे? एका भागावर. आपले टोटल भाग किती आहे? 120. मग आपण एकूण नफा काढू, एकूण नफा, ठीक आहे, आपला नफा किती आहे? 5, बरोबर, आणि भाग किती आहे? 120, म्हणून मी याला 120 ने गुणाकार करेल. मग किती आले? 12 पंचे 60, किती? 600 रुपये. म्हणून या संपूर्ण व्यवहारात किती नफा झाला? 600 रुपये नफा झाला. समजलं? चला पुढचं उदाहरण आहे, शाम यांनी एका कंपनीचे 100 भाग. आता पुढच्या प्रश्नात काय सांगितलं आपण, भाग किती रे तुमचे? 100, ठीक आहे, ज्याची दर्शनी किंमत 120 रुपये आहे. म्हणजेच काय, तर एका भागाची दर्शनी किंमत किती आहे? 120 रुपये. दर्शनी किंमत 120 रुपये, ठीक आहे. पुढे असे भाग 30% जास्त रक्कम देऊन, 30% म्हणजे ही काय तुमची खरेदी, किंवा कोणी खरेदी केले, शाम यांनी खरेदी केलेले आहे, त्याच्यामुळे खरेदी 30% जास्त, जास्त रक्कम.
ठीक आहे, पुढे जास्त रक्कम देऊन 2% दलालीने खरेदी केले. आता मागचं उदाहरण आपण बघितलं, तिथं आपल्याला प्रॉपर मेन्शन केलं होतं काय की 2% ही दलाली दर्शनी किमतीवर होती आधीच्या उदाहरणात. इथे तसं काही दिलंय का? नाही. मग काय करायचं, जी आपली दलाली आहे ती जी आपली 30% वाढलेली अमाऊंट आहे ना त्याच्यावर घ्यायची. ठीक आहे, जेव्हा काही दिलेलं नसतं तेव्हा वाढलेल्या अमाऊंटवर दलाली घ्यायची, पण जेव्हा क्वेश्चनमध्ये मेन्शन असेल की दर्शनी किमतीवर घ्या तर दर्शनी किमतीवरच घ्यायची. मग आता इथे दलाली किती आहे? 2%. काय दलाली, पण ही कशावर आहे? वाढलेल्या किमतीवर आहे. म्हणजेच काय, दर्शनी किंमत होती 120, 30% वाढले म्हणजे पण काय अमाऊंट येईल तिच्यावर 2% दलाली आपली. ठीक आहे, मग ही आहे तुमची सगळी खरेदी. पुढे काय झालंय, लगेच त्यांनी ते सगळे भाग होते ते विकले, बरोबर. मग आता विक्री, विक्री काय, 40% जास्त रक्कम घेऊन, 40% जास्त रक्कम, बरोबर. आणि पुढे काय घेऊन 2.5% दलाली दिली, 2.5% दलाली दिली आहे, पण इथे असं म्हटलं का दर्शनी किंमत किंवा काय नाही, मग त्याच्यामुळे दिली कशावर, जी वाढलेली रक्कम आहे तिच्यावरच. मग किती, 2.5% दलाली. आता ह्या उदाहरणात जर तुम्ही सेपरेट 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 म्हणजे काय, 120 रुपये इथे होते, 30% जास्त रक्कम दिली आणि त्याच्यावर नंतर 2% परत दलाली दिली आहे, तर डायरेक्ट आपण सक्सेसिव्ह मेथड वापरायची. सक्सेसिव्ह मेथडमध्ये काय असतं की ही वाढलेली रक्कम आहे तिच्यावर परत हे वाढले, म्हणजे वाढलेल्या रकमेवर काहीतरी वाढलेलं आहे ना. ठीक आहे, मग अशा वेळेस सक्सेसिव्ह मेथड वापरायची. ही झाली तुमची विक्री. ठीक आहे, मग आता मी तुम्हाला सक्सेसिव्ह मेथडचा फॉर्म्युला सांगितला आहे. काय रे, ए अधिक बी अधिक ए गुणिले बी छेद 100. ठीक आहे, आता मला एक सांगा, खरेदी करत होतो, 30% जास्त रक्कम दिली, त्याच्यानंतर 2% दलाली पण दिली, म्हणजे सगळे पैसे गेलेले, बरोबर. पण किती गेलेले, 30% जास्त तर गेलेच गेले, परंतु 2% दलाली पण गेली, म्हणजेच ही काय माझी खरेदी किमती, खरेदी करण्यासाठी मी एवढे पैसे दिले. मग आता ए किती, 30 अधिक दलाली किती होती 2%, मग अधिक 30 गुणिले 2 छेद किती रे 100. ओके, मग आता 30 आणि 2 32, इकडे काय झालं, हा 0 गेला, हा 0 गेला, 3 दुने 6 छेद किती 10, म्हणजेच किती 32, 32 अधिक 0.6, म्हणजेच किती आले रे 32.6. पण हे कशात आहे तुमचे पर्सेंटेजमध्ये. ठीक आहे, का, कारण की आपण सक्सेसिव्ह काढतोय, हे सगळे काय होते पर्सेंटेज. मग आधीच्या उदाहरणामध्ये मी त्यांचं रुपयांमध्ये कन्व्हर्जन करून घेतलं होतं, पण मी इथे सगळ्यांना पर्सेंटेजच ठेवलं, तर मग आपले हे उत्तर जे आलेले आहे हे किती 32.6, हे तुमचं पर्सेंटेज आहे आणि ही तुमची काय आहे खरेदी. आपण सगळा पर्सेंटेजमध्ये हिशोब करतोय आता. पुढे आता विक्री, विक्री कशी झाली? 40% जास्त रक्कम घेतली, बरोबर. ही रक्कम माझ्याकडे येणार आहे, पण मला 2.5% दलाली द्यायची आहे, म्हणजे ती त्याच्यातून वजा करावं लागेल का? कारण की जो मध्यस्थ व्यक्ती आहे म्हणजे जो दलाल आहे त्याला तर काहीतरी अमाऊंट द्यावं लागेल ना. मग ती किती ठरली आहे? 2.5%. मग ती त्यातून वजा करायची. म्हणजेच काय, सक्सेसिव्हचा फॉर्म्युला माहिती आहे, ए अधिक बी अधिक ए गुणिले बी छेद 100. मग इथे घेऊ आपण 40 आणि जे 2.5% ते मी आता इथे मायनस घेईल. मायनस का? कारण की ते पैसे जाणार आहे माझ्याकडून. 40% तर येणार आहे पण हे वजा होणार आहे. आणि अधिक मी काय सांगितलं, या दोघांचा गुणाकार 40 गुणिले वजा 2.5, ठीक आहे, छेद किती रे? 100. मग 40 वजा 2.5 37.5 प्लस किती होतील आता? 2.5 गुणिले 40 किती? 100 आणि 100 भागिले 100 1, पण कसा वजा 1 का? कारण की आपल्याला माहिती प्लस मायनस काय होतो गुणाकारात? मायनस. मग आता परत इथे प्लस मायनस मायनस म्हणजे 37.5 वजा 1 म्हणजेच किती? 36.5. हे पण काय आले तुमचे पर्सेंटेज. ठीक आहे, तुमची विक्री आपण सगळं पर्सेंटेज मध्येच काढतोय. ठीक आहे, 40 पण तुमचे पर्सेंटेज होते, 2.5% दलाली पण पर्सेंटेज मध्ये होती. मग आता खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, इथे पण काय झाला? नफाच झाला. मग नफ्याचं सूत्र काय आहे? नफा बरोबर विक्री वजा खरेदी. ओके, आता विक्री किती रे? 36.5 वजा खरेदी किती आहे? 32.6. ठीक आहे, आता 36.5 मधून 32.6 वजा करायचे, 15तून 6 गेले 9, इथे किती आले 5, 5तून 2 गेले 3, किती आले 3.9. पण हे काय आहे? टक्केचे तुमचे. ठीक आहे, हे सर्व टक्के. आपल्याला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा विचारलेला नाही. जर तसं विचारलं असतं तर आपला नफा होता 3.9%. आपल्याला अमाऊंट विचारली आहे, मग या सगळ्या टक्क्यांची आपल्याला अमाऊंट करावं लागेल. हे काय होतं? एक आपली दर्शनी किंमत आहे, बरोबर, एका भागाचे किती? 120, बरोबर. आता हे टक्केचं चिन्ह घालवण्यासाठी काय करेल मी? 100ने भाग देईल, बरोबर. गुणिले किती? किती? 120. अमाऊंट किती आपली? 120, बरोबर. अजून हे काय आलं? टक्के तर मी घालवले, 3.9% होते, छेद 100 गुणिले 120. पण आपले भाग किती रे? 100 भाग आहे, मग 100ने पण गुणावं लागेल, नाही तर ही किंमत फक्त आपल्याला एका भागाची मिळेल, आपल्याला सगळी किंमत काढावी लागेल, म्हणून गुणिले 100. मग किती? हे 100 गेले, हे 100 गेले, 120ने 3.9ला भाग देऊ, किती?
हा पॉईंट निघून जाईल का, कारण इथे 0 आहे. मग डायरेक्ट 12 ने 39ला भाग द्या. 12 9 8 8, हातचे किती आले 10, 12 3 36, 36 आणि 10 46, किती आले 468. आता ही सगळी अमाऊंट तुमची रुपयामध्ये आली. म्हणजेच काय, तर शामरावांना ह्या व्यवहारात 468 रुपये नफा झाला. समजलं? जर समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.